सारोळा विजयी.
सारोळ्याचा पैलवान विजयी झाला. युवा महाराष्ट्र केसरी विष्णू कोसे यांचा पठ्ठा.
1000 रुपये इनाम जाहीर केलं होतं. बापू काळे यांच्या उजव्या हातातला पैलवान, भोजपुरीचा पैलवान, नाव काय तुझं? तेजस झरेकर, पारनेरचा पैलवान, 1000 रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेला आहे. या पुढची कुस्ती लावून घ्या.
विलास वाळके यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस.
खेळ दाखवायचा पैलवानांनी आपले डाव दाखवायचे तर प्रेक्षकांचं समाधान झालं पाहिजे. नुसती तिथं माती अंगावर नाही घ्यायची. जोड नाही आले की लावायची का?
थोड्याच वेळात जाहिरातवरल्या कुस्त्या चालू होणार. जाहिरातवरले पैलवान तयार राहा. 3 कुस्त्या झालेल्या आहेत मैदानात.
सगळ्या मल्लांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपला खेळ दाखवायचा आहे, प्रेक्षकांचं समाधान या ठिकाणी झाले पाहिजे.
चितपट कुस्ती करा.
आपला डाव इथं दाखवायचा, चितपट कुस्ती झाली पाहिजे. ओय शाबास,
एक चाक म्हणतात या डावाला.
ओय उचलला, झाली का? निकाली.